नमस्कार, मी काशीनाथ महाजन, नाशिक. नांदेड येथील श्री पांडुरंग कोकुलवार या हरहुन्नरी माणसातील विविध गुणांचे दर्शन घडवणारी ही माझी स्वरचित गझल आहे. गझलचं नाव आहे अष्टपैलू हिरा. अष्टपैलू हिरा. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. या जगा आनंद देतो प्रेम हृदयी पाझरे. या जगा आनंद देतो प्रेम हृदयी पाझरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. सारखा कामात असतो मोल वेळेचे कळे. सारखा कामात असतो मोल वेळेचे कळे. पाहतो या माणसाचे नेहमी मुख हासरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. हाक देता धावतो हा गोड आहे बोलणे. हाक देता धावतो हा गोड आहे बोलणे. भोवती होतात गोळा मित्र सारे सोयरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. छंद वेडा नित्य रमतो काव्य अन्य नाट्यातही. छंद वेडा नित्य रमतो काव्य अन्य नाट्यातही. भावती रानात सुंदर वृक्षवेली पाखरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. संकटांना तोंड देतो, यश मिळवतो जीवनी. संकटांना तोंड देतो, यश मिळवतो जीवनी. धाडसी आहे खरोखर, ना कशाला घाबरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. भक्त श्रद्धाळू असे हा दंग होतो कीर्तनी. भक्त श्रद्धाळू असे हा दंग होतो कीर्तनी. वाहती भजनातुनी नित संतवाणीचे झरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. गोडवा नावात सुंदर पांडुरंगाचा असे. गोडवा नावात सुंदर पांडुरंगाचा असे. पुण्य तर लाभेल खासच ज्ञानदानाचे खरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. या जगा आनंद देतो प्रेम हृदयी पाझरे. या जगा आनंद देतो प्रेम हृदयी पाझरे. या जगा आनंद देतो प्रेम हृदयी पाझरे. अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे. धन्यवाद.
या ठिकाणी 31 मे 2024 रोजी आदर्श शिक्षक महाराष्ट्र भूषण पांडुरंग कोकुलवार हे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कालच त्यांच्या शाळेमध्ये संपन्न झालेला आहे. 29 मे ही त्यांची जन्मतारीख आहे आणि त्यांच्या जन्मतारखेच्या निमित्तानं केलेली ही एक कविता होती आणि तीच कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. तेव्हा आपणा सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. मी अनुरत्न वाघमारे ही माझी एक कविता सादर करतोय, ज्या कवितेचं नाव आहे पांडुरंग कोकुलवार. पांडुरंग कोकुलवार सर, तुम्ही आता भवमुक्त व्हावं हीच माझी इच्छा.
कोकुलवार सर, तुम्ही आता भवमुक्त व्हावं हीच माझी इच्छा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा, आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. जाणून घ्या तुम्ही चौथं आर्य सत्य, जाणून घ्या तुम्ही चौथं आर्य सत्य आणि भवसागर पार करा, ते तर आहे मिथ्य. धम्मचक्र गतिमान करा, सोडून भवाचा पिच्छा आणि हजारो वर्ष जगावं हीच माझी इच्छा. तुम्ही हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. जागा जगाची अनित्यता, जाना जगाची अनित्यता आणि शिकवण तथागताची, जाना जगाची अनित्यता आणि शिकवण तथागताची, कास धरा समतेची, तुम्ही सदा सर्वदा नित्य आणि बुद्धाचे विचार घेऊन व्हा भीमाचा बच्चा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. कोकुलवार सर, तुम्ही खूप मोठं व्हावं हीच माझी इच्छा. कोकुलवार सर, तुम्ही खूप मोठं व्हावं हीच माझी इच्छा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा, आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. धन्यवाद. आकाश यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, माझं नाव शरदचंद्र हयातनगरकर. पांडुरंगरावजी कोकुलवार हे नुकतेच सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यानिमित्त आपण हे कविसंमेलन घेतो आहोत, म्हणून त्यांच्यावरतीच मी एक कविता ती त्यांच्या निवृत्ती दिनानिमित्त लिहिलेली होती आणि ती पद्मांकुर ह्या मासिकामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तीच मी ही कविता तुम्हाला म्हणून दाखवतो, आपण ऐकावी. बहुआयामी आदर्श शिक्षक कोकुलवार सर. कोकुलवार सरांची पहिली भेट झाली उस्मानाबादच्या कविसंमेलनात. नम्र, मृदुभाषी, प्रसन्न व्यक्तिमत्व, सतत उत्साही, उद्योगी, समाजाभिमुख, कवी, नाटककार, शॉर्ट फिल्म निर्माते, भाता त्यागमूर्ती पंचांग त्यांचीच अपत्ये, भाता त्यागमूर्ती पंचांग त्यांचीच अपत्ये, अंतरीचे रान महर्षी मार्कंडेय गीते, आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलचे निर्माते, विविध संस्थांमध्ये राज्याध्यक्ष, राज्य सचिव, महाराष्ट्रातील नामांकित संस्थांचे पारितोषिक विजेते. माणसा सर्वांचं रक्त लाल असतं म्हणत म्हणत कोकुलवार भेदाभेद विसरायला सांगतात.
अशा बहुआयामी आदर्श शिक्षकाला निवृत्ती दिनानिमित्त आरोग्यमय शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी या काव्यपौर्णिमेमध्ये या सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्य उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ कवी पांडुरंगजी कोकुलवार यांच्या संबंधित कवितांच्या सादरीकरणाचा कार्यक्रम या काव्यपौर्णिमा अंतर्गत कार्यक्रमाअंतर्गत ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक कवींनी आपल्या कवितांचं सादरीकरण केलेलं आहे. आज मी प्रज्ञाधर ढवळे पांडुरंग कोकुलवार सरांच्या शी संबंधित असलेली आणि त्यांच्या नावाच्या आद्याक्षरांची आणि संपूर्ण नावातील अक्षरांची ही कविता मी तयार केलेली आहे. ती कविता मी या ठिकाणावर सादर करतो. सरांचं नाव आहे पांडुरंग कोकुलवार आणि पांडुरंग कोकुलवार हे कवी आहेत, हे साहित्यिक आहेत, हे नाटककार आहेत, हे कलाकार आहेत आणि असं बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले एक आदर्श शिक्षक हे मे महिन्यामध्ये सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या निमित्ताने कालच त्यांच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थेरबन या ठिकाणावर त्यांच्या शाळेच्या वतीने सेवापूर्तीचा गौरव सोहळा संपन्न झाला. त्या कार्यक्रमाच्या औचित्याने आज या काव्यपौर्णिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या काव्यपौर्णिमेमध्ये या अगोदरच उद्धृत केल्याप्रमाणे या ठिकाणावर मी पांडुरंग कोकुलवार या नावाची कविता मी सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पांडुरंग कोकुलवार. पा पांडुरंगी रंगविता मानवतेचा कळवळा, पांडुरंगी रंगविता मानवतेचा कळवळा. डू डुबले उठले करणी करता करविता. र रंगात रंगुनी साऱ्या रंग तुमचा वेगळा. ग गतिमान कवितेचा हा गजनायक, कोंडून ठेवलेल्या शब्द स्वातंत्र्याचा हा सोहळा. कु कुठेतरी उगवतो सूर्य उजेडाचा, कुठेतरी उगवतो सूर्य उजेडाचा. ल लवाजमा घेऊन येतो, लवाजमा घेऊन येते ही सौंदर्याची शाळा. वा वाजवितो डंका कला साहित्य संस्कृती शिक्षणाचा. र रमले आपल्याच विश्वात फुलविला कवितेचा मळा, फुलविला कवितेचा मळा. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या संबंधाने अनेक कवींनी आपल्या कवितांचं सादरीकरण केलेलं आहे. मी या निमित्तानं जी मला संधी मिळाली त्यांच्या नावाच्या अक्षरापासून त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेस अशा स्वरूपाची मांडणी मी या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांना ही कविता कदाचित आवडेल, तेव्हा आपण या ठिकाणी या कवी संमेलनात आपणही सहभागी व्हावं आणि लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि कविता शेअर कराव्यात अशी आपण सर्वांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
पांडुरंग कोकुलवार सर हे प्रेमळ व्यक्तिमत्व असलेलं आणि अक्षर आपल्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे अध्यक्ष, याच्यामध्ये नेहमीच काम करतात आणि आम्हाला कवी लोकांना येथे बोलवून अन्नदानाचं काम ही नेहमी करीत असतात. म्हणून तळमळणारा कोकुलवार एक पाहिला मी, धडपडणारा कोकुलवार एक पाहिला मी, कोकुलवार मधील कोकुलवार पांडुरंग कोकुलवार एक पाहिला मी. पांडुरंगाच्या घरी हे सेवा काय केली, कोकुलवार ताईने जेवाया काय केले, पांडुरंगाच्या घरी हे सारे विठ्ठल आले आणि कोकुलवार ताईने काय जेवाया केले, काय जेवाया केले. कारण नेहमीच न जेवून जाता जेवण हे केलंच पाहिजे आणि हे सर जेवू घालतातच, म्हणून ह्या ओळी मी त्यांच्यावर बोललो. प्रेमळ व्यक्तिमत्व, त्यांचा एक शब्द आहे अरे मानसा, ती कविता. अरे मानसा, अरे मानसा प्रेम असे करावे, अरे मानसा प्रेम असे करावे की साऱ्या जगाचे पोट भरावे. अरे मानसा प्रेम असे करावे की साऱ्या जगाचे पोट भरावे. तर सरावर एक मी सरावरची एक कविता म्हणजे गुरुजी कसे असतात. बाबासाहेबांना शिकविणारे एक गुरुजी होते. तिसऱ्या वर्गात बाबासाहेब शिकत असताना तर सरांना मी विचारलं की तुमचा आवडता विद्यार्थी कोण आहे, तर सर म्हणाले की माझा आवडता विद्यार्थी PSI झालेला आहे. नाव काय सर?
राजू हिंगोले.
राजू हिंगोले. तर बाबासाहेबांना गुरुजी म्हणतात, घे रे माझ्या भीमा द्या हो गुरुजी आम्हा, जेवण देती विद्या हे साथी घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा. मायेच्या पंखाखाली भीमराव वाढले, विद्येच्या जोराने त्यांना कोठे धाडले. हो अशी ही विद्या वाहती नद्या घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा. दुपारचे जेवण भीमा तुझ्यासाठी ठेवले. अन्नदान, जसे की आमचे कोकुलवार सर नेहमी आम्हाला भोजन केल्याशिवाय जाऊ देत नाही. दुपारचे जेवण भीमा तुझ्यासाठी ठेवले, अरे तुझ्या जीवासाठी गुरुजी नाही जेवले. असा हा गुरुजी कशी ही मर्जी, असा हा गुरुजी कशी ही मर्जी घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा, घे रे माझ्या भीमा. गुरुजीने रामजीला बोल एकच टाकला, गुरुजीने रामजीला बोल एकच टाकला. आंबेडकर नावाचा लिहू का मी दाखला, आंबेडकर नावाचा लिहू का मी दाखला. बांधून मोठ बांधून मोठ आणि दिली ही भेट आंबेडकर नावाची, बांधून मोठ दिली ही भेट घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा, घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा, घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा. नमस्कार.
नमस्कार. आणि विशेषतः आज या कवी संमेलनाच्या निमित्तानं ज्यांची सेवानिवृत्ती झाली, आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर यांच्या व्यक्तिमत्वावर होणाऱ्या कवी संमेलनामध्ये त्यांची विशेष आज या ठिकाणी दैनिक महानगरचे संपादक कुलदीप सुर्यवंशी हे त्यांची मुलाखत घेणार आहेत. त्यानिमित्तानं आदरणीय पांडुरंग कोकुलवार सरांच्या व्यक्तिमत्वावर मी या ठिकाणी एक कविता सादर करतो. सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावर जाताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावर जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना. कोकुलवार सरांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. आयुष्यात अनेक लोक येतात जातात, आयुष्यात अनेक लोक येतात जातात, बऱ्याच व्यक्ती नवीन आठवणी निर्माण करतात, बऱ्याच लोकांचा तर विसर पडतो, परंतु तुमच्यासारखं काही कायम स्मरणात राहतात, कोकुलवार गुरुजीसारखे. सहवास सुटला म्हणजे सोबत काही सुटत नसते, सहवास सुटला म्हणजे सोबत काही सुटत नसते, निरोप दिला म्हणजे नाते काही सुटत नसते. धागे असतात जुळलेले, धागे असतात जुळलेले हर्षाचे हृदयाशी, आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काही अटत नसते, आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काही अटत नसते. सोडून चालता शाळा, सोडून चालता शाळा तरी मनातून दूर दूर कधी होणार नाही, खात्री आहे आम्हाला दिवसातून एकदा तरी शाळेची आठवण केल्याशिवाय राहणार नाही. पुढे, निरोपांचा क्षण आला पावले झाली स्तब्ध, निरोपाचा क्षण आला पावले झाली स्तब्ध, बोलके झाली डोळे आणि मुके झाले शब्द. इतकी वर्षे नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत घ्या, इतकी वर्षे नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत घ्या, सेवानिवृत्त होत आहे आता तरी थोडे दमानं घ्या. पुढच्या शेवटच्या जो कडवा आहे, सहवास तुमचा आम्हाला लाभला आम्ही धन्य झालो, सहवास तुमचा आम्हाला लाभला आम्ही धन्य झालो, तुमच्या सोबत राहून नवे काहीतरी शिकलो. कोकुलवार सरांना सेवानिवृत्तीनंतर मंगलमय शुभेच्छा, कोकुलवार सरांना सेवानिवृत्तीनंतर मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.